नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आठवा दिवस, प्रकृती खालावली, उपचार घेण्यास नकार. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सहाव्यांदा उपोषण सुरू केलंय. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे, आंदोलन काळातील आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्यावे यासह अन्य मागण्यांसाठी मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. जरांगेची प्रकृती काल रात्रीपासून खालावली असून रात्री डॉक्टरांकडून त्यांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्यांना उपचार घेण्यास विनंती करण्यात आली, मात्र जरांगे यांनी उपचार घेण्यापासून नकार दिला. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपचार घेणार नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ अहमदनगरच्या कर्जत शहर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदचा कर्जत तालुक्यात चांगलाच परिणाम झाल्याचं दिसून आलं. बंदला व्यापारी नागरिकांचा चांगला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळत असून सकाळपासून शहरातील सर्व दुकानं बंद आहेत.